हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला मंगल कलश तर आपला कसा स्थापन करायचा आहे हे खूप सारे व्हिडिओ आलेले आहेत, तरीसुद्धा मी आज शुक्रवार आहे तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आणि तुम्हाला आज माझ्या देवांची म्हणजे माझ्या देवघरातल्या देवांची मी मांडणी कशी केलेली आहे, अशी सुबक अशी मांडणी केलेली आहे. प्रत्येक देव जो आहे तो योग्य ठिकाणी आणि योग्य पायरीवरती ठेवलेला आहे. तर व्हिडिओ आपला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा आणि त्याचबरोबर मी माझं डेलीचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे, तर आजचा व्हिडिओ न स्किप करता बघत राहा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे स्थापन केलेला आहे मी आपल्या देवघरातला मंगल कलश. तो अगोदरचा स्थापन केलेला आहे, पण त्याच्यामध्ये तरीसुद्धा त्याच्यातलं पाणी कधी बदलावं, त्यानंतर त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये काय काय टाकावं ह्याचं सांगते. तर सर्वात अगोदर त्याच्यातलं पाणी शुक्रवारी, मंगळवारी किंवा रोजच्या रोज जर बदललं तरी चालेल. रोज जर ज्यांना वेळ असेल त्यांनी रोजच्या रोज पाणी बदललं तरी चालेल आणि ज्यांना वेळ नसेल त्यांनी फक्त मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला बदललं तरी चालेल. म्हणजे मंगळवारी बदलायचं, त्यानंतर शुक्रवारी बदल बदलायचं, आधीमध्ये पौर्णिमा आली तर त्या दिवशीसुद्धा बदलायचं. तर अशा पद्धतीनं. आणि बघू शकताय तुम्हाला मी माझ्या देवघरातल्या देवांची सुबक अशी छान मांडणी केलेली दाखवते. तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन देते आणि त्यानंतर बघा बघू शकताय आपलं देवघर जे आहे ते कशा पद्धतीनं मी माझं छोटंसं खूप छोटं देवघर आहे आणि त्याप्रमाणे माझं देवसुद्धा खूप मोठे आहेत, जास्त आहेत. आणि देवघरासमोर रांगोळीसुद्धा सुंदर आणि सुबक रांगोळी काढलेली आहे. तर मधली रांगोळी छापाने काढलेली आहे आणि साईडची जी रांगोळी आहे ती मस्त अशी हाताने काढलेली आहे. शुभचिन्हांच्या रांगोळी आहेत ह्या.
तर बघू शकताय आपल्या सर्वप्रथम श्री गणेश बाप्पा आहेत, त्यानंतर दोन नंबर पायरीवरती स्वामी समर्थ आहेत आणि सर्वात वरची पायरी जी आहे ती आई तुळजाभवानीची आहे. तर बघा माझे कुलदैवत जे आहेत ते सर्वात वरच्या पायरीवरती आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या पायरीवरती स्वामी आहेत आणि त्यांच्या आजूबाजूला जे आहेत ते कुलदेवीचे आपले टाक आहेत, कुलदेवी कुलदेवतांचे टाक. त्यानंतर परत पहिल्या म्हणजे एकदम खालच्या पायरीवरती आपले गणपती बाप्पा आहेत, श्रीकृष्ण आहेत, अन्नपूर्णा देवी आहेत, गाय वासरू आहे, हत्ती आहे. तर अशा पद्धतीनं मी देव जे आहेत ते व्यवस्थित असे बरोबर ठेवलेले आहेत. तर पाहू शकताय तुम्ही बाळकृष्णाच्या शेजारी गाय ठेवलेली आहे, त्याच्या समोरच आपली महादेवाची पिंड आहे. तर अशा पद्धतीनं आणि माझ्या देवघरामध्ये उतरंडीसुद्धा छान अशा सुंदर आहेत. त्या उतरंडीमध्ये काय काय धान्य ठेवलेलं आहे तर त्याच्यामध्ये गहू, तांदूळ, धने आणि हळदी आणि कुंकू, साखर असं सगळं धान्य ठेवलेलं आहे. पाच उतरंडे आहेत, प्लस सॉरी पाच पाच जे आहेत कुंभ आहेत आणि दोन उतरंडे आहेत. तर त्या दोन्हीमध्ये खाली प्रत्येक ह्या कुंभामध्ये सेमच आहे, म्हणजे दोन उतरंडी देवघरामध्ये आहेत. तर पाच प्रकारचे धान्य ठेवलेले आहेत. एका उतरंडीमध्ये गहू, एकामध्ये तांदूळ, एकामध्ये साखर, एकामध्ये धणे, एकामध्ये हळदी आणि कुंकू. अशा प्रकारे मी जे धान्य भरलेलं आहे ते उतरंडीमध्ये. तर संपूर्ण देवपूजेचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती खूप वेळा अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण माझी देवपूजा पाहायची असेल तर त्या व्हिडिओवर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इकडे बघा ह्या खूप भांडणं करतात. ह्या आहेत आमच्या इथले गाई गोशाळेतल्या. तर ह्या रोज मोकळ्या सोडल्या जातात आणि त्यानंतर ह्या रोज फिरायला येतात. तर आज खूप प्रमाणात आलेल्या आहेत आणि इकडं झाडांचे शेंडे खातात म्हणून मी इकडं आलेले आहे. झाडांना पाणी घालत आहे आणि सकाळचं वातावरण आहे. गाई आल्या की सुटलेल्या असल्या की रिकाम्या कसं आहे, मुके जनावर आहेत, त्यांना समजत नाही आपण काय खावं काय नाही. आपण झाडं लावलेली आहेत म्हटल्यानंतर त्याची काळजी आपणच घ्यायला पाहिजे, त्यांना समजत नसतं. त्याच्यामुळे थोडेसे थोड्या वेळ इथंच थांबले बाहेर, म्हणजे जोपर्यंत गाई जात नाही तोपर्यंत. नाहीतर काय होतं, सगळे झाडांचे शेंडे जे आहेत ते खातात. आणि हे जे झाड आहे पाठीमागचं आंब्याचं लावलेलं, तर त्या झाडाचे कालच शेळ्याने शेंडे खाल्ले. खूप वाईट वाटलं की कारण काय होतं, शेळ्याने एकदा झाडाचे शेंडे खाल्ले की लवकर झाड उबदारी येत नाही. एक वेळेस गायीने खाल्लेलं चांगलं, पण शेळ्याच्या दातांमध्ये विष असतं आणि ते झाडांना अजिबात हे होत नाही. त्याच्यामुळे झाडं जी आहेत ती लवकर वाढीस लागत नाहीत असं म्हणतात. तर सगळे झाडं जे आहेत त्या सगळ्या झाडांची काळजी घेते, पाणी घालते सकाळी सकाळी. असं सकाळचं माझं असतं चाललेलं. सगळ्या झाडाचं निरीक्षण करून बघते कुठलं झाड व्यवस्थित आलेलं आहे कुठलं नाही.
म्हणजे कु झाडाचं काय प्रॉब्लेम. तर हे लाकूड जे आहे ते हे थोडं तिरकं होत होतं, ह्यालासुद्धा सरळ केलं, होत नव्हतं पण त्याच्यानंतर तिथं गॅपमध्ये दगड लावला, त्याच्यामुळे ते सरळ झालं. तर असं सकाळचं असतं. सकाळी कपडे धुवायला आले की बाहेर झाडांची काळजी घ्यायची, कारण काय होतं सकाळी देवपूजा झालेली, बाकीची सगळी कामंसुद्धा झालेली आहेत. आणि आता धुवायला घेतलेले आहेत कपडे आणि कपडे खूप होते आणि म्हटलं गाई आहेत तोपर्यंत इथं कपडे धुवून घ्यावे, कारण खूप साऱ्या गायी आलेल्या आहेत. आणि तुम्हाला गाईचा मेळावासुद्धा दाखवते, किती मेळ्याने येतात, खूप साऱ्या गायी आलेल्या आहेत. तर तुम्हाला मी सगळ्या गायी कशा आलेल्या आहेत ते दाखवते बॅक कॅमेऱ्यानं. इकडे चालू आहेत माझे कपडे धुवायचे. सकाळी सकाळी वातावरण आहे पावसाचंच आज ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे सकाळी लवकर कपडे धुवून घेतली, स्वयंपाक वगैरे झाला, देवपूजा झाली आणि त्यानंतर लगेच कपडे धुवून घेतली. आणि हा टायमिंग आहे साडेआठ पावणे नऊ वाजले असतील दरम्यान. आणि वातावरण जसं की आज पाऊस येईल असंच आहे आणि येऊसुद्धा शकतो, कारण ढगाळ वातावरण आहे. आणि काय होतं ह्या दिवसांमध्ये कपडे सकाळी लवकर धुवून घेतली तर बरी पडतात, कारण पाऊस कधीही येऊ शकतो, कपडे वाळतात लवकर. आणि बाहेर आता सध्याला मी बाहेरच टाकते कपडे, आता थोड्या दिवसांनी टेरेसला वगैरे, टेरेस चांगलं झालेलं टेरेसला कपडे टाकते. पण काय होतं टेरेसला कपडे आणायला जाईपर्यंत कपडे भिजतील असं वाटतं, कारण टेरेसला जाण्या पळत पळत जास्तोवर कपडे भिजतील, त्याच्यामुळं बाहेर टाकलेले असलं की पटकन काढता येतात असं वाटतं. पण शक्यतो बाहेर जरी टाकलं आणि वरती जरी टाकलं तर तेवढंच पडतं जायला. तर हा मागचा दरवाजा कायम बंद असतो दिवसभर, सकाळी फक्त उघडत असते जिन्याकडचा दरवाजा. तर इकडे ह्या बाजूला दरवाजा एक काढलेला आहे आणि ह्याच बाजूला झाडं लावलेली आहेत. आता झाडं ही जी आहेत ती हा दरवाजा ठेवला उघडा तर सगळी झाडं व्यवस्थित दिसतात आपल्याला, पण दिवसभरामध्ये मी एकटीच असते, त्याच्यामुळे ह्या झाडांकडे लक्ष जात नाही. आणि त्याच त्याचाच चान्स शेळ्यांनी घेतला आणि शेळ्यांनी झाडांचे शेंडे खाल्ले. फक्त हे एकच हिरवं जे झाड दिसते ते झाड व्यवस्थित राहिलं, बाकी नवीन झाडं जी आणलेली होती जास्वंदाची वगैरे दोन, त्याच्यात फुलासहित कळ्या जेवढ्या आलेल्या आहेत त्यासुद्धा खाल्ल्या. तर तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते गाई बघा, तिकडं गाईची पिल्लं जी आहेत ते ह्या गायींचीच पिल्लं जी आहेत ती तिथं बसलेत आणि किती सुंदर सुंदर पिल्लं आहेत आणि खूप गाई आहेत बघा. इकडं असा मेळावाच येतो, आल्या म्हणजे दोन दोन तीन तीन चार चार येतात. तर इकडं पण चरतायत बघा, तिकडं पण आहेत. आणि बघा हे मोगऱ्याचं झाडसुद्धा मी झाकून त्याच्यासाठी ठेवले आणि कपडे वगैरे धुवून घेतले. आणि जोपर्यंत आणि गाई आता काय करतात एक दीड वाजेपर्यंत ह्या झाडाखाली जे आहेत ते तिथंच बसतात. हे हिरवं गवत आलेलं आहे ह्याच्यामध्ये येतात, त्याच्यामुळं ते झाडं खाऊ शकतात म्हणून मी थोडंसं बाहेरच थांबले.
आणि इकडं बघू शकता हे मोठं कढीपत्त्याचं झाड. आणि इथं पोर्चमध्ये ह्या सगळ्या कुंड्यांमध्ये आलेल्या आहेत भरपूर तुळशी. आणि हे बघा आपलं ब्रह्मकमळ. तर बघा गाई, इकडंसुद्धा किती गाई आहेत. तर असं रोजचं रोज असतं गायींचं खूप, म्हणजे त्यांचा मेळच येतो. एका टायमाला नाही नाही म्हटलं तर दहा अकरा गायी येतात. तर आता हे कपडे धुवायचं जे आहे ते आपले छोटंसं केलेलं, ते आता कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. आणि म्हटलं ह्याला चांगलं असं मस्त घासावं, पावसाने खूप घाण झाले. रोज आपण कपडे धुतो पण रोज ह्याला घासत नाही, कधीतरी घासत असते. तर हे छान मस्त केलेलं आहे आणि इथं कपडे धुवायला पण चांगलं वाटतं, मोकळं वातावरण छान असं. आणि इकडं पाऊस जर असेल तरच जरा थोडासा प्रॉब्लेम येतो, पाऊस जर चालू असेल तर. पाऊस नसेल तर कंटिन्यू मी इथंच कपडे धुते, कारण आतल्या बाथरूममध्ये कपडे धुवायला निघतच नाहीत. इथं दगड बसवून घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे इथे छान मस्त कपडे निघतात. आणि त्याच्यामुळेच म्हणलं ह्याची काळजी घेणं पण तितकंच महत्त्वाचं. रोजच्या रोज जर स्वच्छ केलं तर व्यवस्थित राहतं आणि दगडसुद्धा बघा व्यवस्थित राहतो, नाहीतर दगड घाण होतो आणि चिकटपणा जर दगडाला झाला तर कपडेसुद्धा निघत नाही. त्याच्यामुळे रोजच्या रोज जे आहे ते आपलं हे साफ करणं गरजेचं असतं. पण आता हल्ली काय झालं, रोजच्या रोज पाऊस येतोय, त्याच्यामुळे पावसाने हे कट्टा जो आहे तो घाण झाला होता. तसं रोजचं मी घासत नाही, कपडे धुतले की खालच्या खालीच घासून घेत असते लगेच. आणि हा कट्टा काय रोजच्या रोज घासणं होत नाही, तर आज म्हणलं कट्टा वगैरे व्यवस्थित घासून घ्यावा, वेळ आहे तोपर्यंत. आणि गायी आलेल्या आहेत पुढं समोर, म्हणून म्हटलं हे कामं जी बाहेरचे आहेत तर झाडांकडे लक्ष देत देत करता येतात. तर असा काहीसा माझा दिवस असतो. सकाळी मला सगळी कामं करत करत अकरा बारा कधी वाजतात, इकडं दुकान बघायचं, इकडं घरातली कामं बघायची. तर असा माझा दिवस पूर्ण आला आणि गेला. आता हल्ली तर असंच चाललेलं आहे. एक दीडला दुकान बंद करते, त्यानंतर जेवण वगैरे करते, साडेतीनपर्यंत दुकानामध्ये असते आणि त्यानंतर म्हणजे साडेतीनपर्यंत झोपते. म्हणजे दीड ते साडेतीन या एवढा वेळ असतो मला. त्या टायमिंगमध्ये आपला व्हिडिओ वगैरे एडिट करणं किंवा जेवण करून थोडंसं पडणं, तर असं चाललेलं असतं माझं. तर असं माझं आता सध्याचं खूप धावपळीचं आणि दगदगीचं रुटीन आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.